दादा नमस्कार, बोला.
नमस्कार.
हा.
आज आपले वि- जे bakasur चे नियोजन करतात विश्वदादा बोराटे त्यांची आणि आपले वैभव ड्रायव्हर सुसगावकर यांची नवीन खरेदी चिकण्या, ज्याचं पहिलंच मैदान होतं आज.
वैभव दादा. हा. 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 हा.
आणि पहिल्याच मैदानात अ, ब- आपल्या पवन म- बैल आहे चचेगावचा आणि कर्जत चचेगाव दोन्हीकडचा बैल आहे, त्याच्याबरोबर गटपास झाला. गट क्रमांक दोन मध्ये तास क्रमांक तीस वर गाडी प- तीन वर गाडी पळाली, सुंदर गाडी पळाली. वैभव ड्रायव्हरने स्वतः गाडी आणली.
तर कुठून आलाय?
नमस्कार. हा, सासवड बिवडी.
होय का? कुठली कुठली आणली ती?
घरचीच गाडी आपली.
काय नाव काय?
पुरंदर आदत आणि तो मैब्या.
हीच गाडी पळणार आहे?
हा, घरचा.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
कुठून आलाय?
वाकणवाडी.
होय का?
हो.
सर दिसतोय हा?
तर सेम सरजा, दुसरी डुप्लिकेट कॉपीच आहे तिची.
कोणावर आहे पहिला आज काय?
पायरा अनवडीचा डमरू.
हा, पहिल्यांदाच केलं नियोजन?
पहिल्यांदाच म्हणजे हो, पहिल्यांदाच केले नियोजन. आता दुसरं झालंय वासरू.
हा.
पहिला आझादमध्ये काय एवढं हाणलं नाही. जसं हा, जसं जसं सरांनी सांगितलं तसं सरांच्या म्हणण्याप्रमाणे चाललंय.
दुसऱ्याला पाळत आहे का?
दुसऱ्यातच जरा वासरू नाव रांगा रुपाला येते.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
काय नाव म्हणला वासराची?
हे स्वामी आणि ते रुद्रा.
स्वामी रुद्रा. पैर कसं आहे ती?
पहिले घरचीच गाडी पळायची आज.
होय, पहिल्यांदाच पळायचं का पळवलं ह्याच्यात घरची गाडी?
याच्या आधी पळवली की गाडी.
होय, ते चांगली चांगलं बरं का.
होय. घरचीच गाडी.
शुभेच्छा. भारी वाटलं ऐकून, घरची गाडी आहे ना.
हो.
म्हणलं आज कुठलं गाव बाब्याचं?
नोना कळंब.
हा, कुठली कुठली बैल आणली त्यात?
नोना कळंब. आज एवढंच आणलाय बाब्या.
कोणावर आहे पायरा?
पायरा सोन्या ड्रायव्हर निघाला चिंदवलीचा.
होय का?
हा.
शुभेच्छा.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
आलाय मैदानात आज. अहो, निमसोड सोडून इकडे कसं काय आला?
हो, आज आलोय. आज इथं आदत पण आहेत आणि दुसरा पण आहेत. चांगली चांगली बैल इथे पळणार आहेत, त्यामुळे इथे आलो.
हा, म्हणजे आज नवीन चेहरा दिसेल आपल्याला.
हो, आज नवीन चेहरा नक्कीच दिसेल संध्याकाळपर्यंत.
शंभूजीत आहे ना आता तुम्ही?
हो, शंभूचे.
आता आज घरी जाणार आहे?
आज मुंबईला रिटर्न.
परत आता कधी?
परत आता बघू एकसष्ट फाट्याला माळशिरस मैदानात.
किती तारखेला आहे?
हे सतरा तारखेला आहे वाटतं, परत एकदा बघायला लागेल, कन्फर्म माहिती.
चालते, ओके. तर आणलाय भाऊ लक्ष आज वर्ष झालं मुलाखत घेतली होती आपण. कसं काय आज नियोजन कोणावर आहे?
मुंबईच्या मेहरबान सोबत आहे.
होय का?
हो.
होय. पडली गाडी का पळायची अजून?
नाही अजून लागली नाही, लाईन लागली अजून.
किती वेळ गाठात आहे? शुभेच्छा. तर काय नाव आहे बैलाचं?
नमस्कार. बाजी सोळा पंधरा.
कुठलं गाव?
वडूत.
कोणावर आहे नियोजन?
यांच्या वासरू बसले तिथं पुणेवाल्यांचं वासरू आहे.
हा. हा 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 यो यो नाही आदत नाही अरे वाटत नाही राव, आहे की नाही?
तो दुसरा आहे. हो.
चालेल. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
कुठून आलाय?
वाघवाडी.
कुठली कुठली बैल आहे त्यातली?
ती घरचीच आहे ती. रोम रोमन आणि सरदार.
काय काय नाव आहे? पैर
पैर तीच घरची गाडी आहे.
पळायची ती घरची गाडी?
घरची गाडीच याच्या आधी पळवली.
अरे बापरे, टेन्शन नको हा.
होय. पैर हा लय म्हणजे आता पारतूर एक दहा पंधरा आठ हीच गाडी पळवली.
लय पळवल्या, लय पळवल्या घरची गाडी. चालतं, शुभेच्छा तुम्हाला.
नमस्कार.
कुठली कुठली बैल आणली त्यात?
हे पंढरपूरचे आहेत.
कुठली कुठली नाव काय बैलांची?
या- एकाचा आहे बाब्या आणि एकाचा आहे रायफल.
आणि पैर
पैर येरवळ्या सोन्या एक एक जणाला आहे आणि बिरजे एक जणाला आहे.
हा. मिरजा कुठला?
बबलू पाटलाचा.
तांबे का?
हा.
शुभेच्छा तुम्हाला. तर काय नाव म्हणलं बैलाचं?
नमस्कार. बाहेरला नाव गुरु. आयरे.
कुठलं गाव?
आयरे.
पायरा?
पायरा शेजारी शिव.
तो का?
हा.
तो कुठला आहे?
आयऱ्यातलाच आहे. यो हा, घरचे पडले ना घरची गाडी.
म्हणजे गावच्याच गाड्या पळणार आहेत? पळल्या का याच्या आधी गाडी? पळते चांगली?
चांगली, एक नंबर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
कुठलं असतं?
राणा.
राणा. कुठलं गाव?
आहे रे.
कुणावर आहे पायरा?
जामचा वजीर.
होय का? आजच आहे ना वासरू?
हा, ते बारा महिन्याचा बच्चा आहे.
पहिल्यांदाच केलाय त्याच्यावर. किती मैदानात राहिले आता?
पहिलंच मैदान आहे, बारा महिन्याचा बच्चा आहे.
अरे वा, पहिलंच मैदान दिसतंय आता.
पहिलंच मैदान आहे.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
नमस्कार.
माणिक आणलाय?
आणलाय की माणिक.
कुणावर आहे नियोजन काय?
आज निशाणा आहे कुर्ज्याचा.
कुठलं हो?
आपलं पिस्टन.
निमसोडला गेला नाही?
नाही, निमसोडला नाही गेलो आज.
मी जवळ पडलं का आपल्याला?
नाही, इकडे पायरा झाला होता ना.
आदत भर ना.
हो.
आणि राजा कुठे आहे आपला?
तो दुसरा बॅग ना दे.
आणि तो राजा?
सोन्या नाही आणला आज.
नाही, सोन्या सोन्या का हो?
नाही, आज दोनच बैल आणले, ते लय ताप होतोय मग.
होय का? चालतं, शुभेच्छा.
हा.
नमस्कार. काय नाव म्हणलं बैलाचं?
नमस्कार. बबन.
कोणावर आहे पायराज?
पायरा नाही माहिती अजून.
आणलाय का आपलं वस्त्र आणलंय का?
हा.
बैला बरं असेल आहे ना? कुणी केले नियोजन?
वैभव शेट.
वैभव मामा का?
साळुंके.
वैभव मामानेच केले. एकाच वाटेवरची आहेत सगळी. bakasur तिकडे आहे. शुभेच्छा. कुणाला आणलेस?
आपली घरचीच गाडी आज.
कुठलं कुठलं?
वर आदत की राजा आहे आणि वर त्याचं वरवडे मुळशी.
हा, गाव कुठलं? मुळशी. bakasur तिथली सगळी म्हणजे त्यांच्याच गावातलं का?
हा. हा, नाही, जरा लगेच लांब लांबाचे.
हा,
हाय मुळशीतलंच.
चालतं, शुभेच्छा.
हा.
नमस्कार.
कुणाला आणलंय आज?
हा, शिरप्या.
नाव काय? शिरप्या. कुठलं?
विराज नानासाहेब बिसे, विजय कबली शिरवळकरांचा.
शिरवळकरांचं. काय कसं नियोजन काय आज?
वासराबर होता.
आता कुठलं कुठलं मैदान राहिलंय आता चालू सीझनला?
अं, खटावला राहिलाय.
हा, वासरा नंबर चालला चांगला पळतो ना, ऐकले मी.
अजून इकडं
म्हणजे बऱ्यापैकी आता दररोज पळवता आणि ओपनच्या मैदानात बऱ्यापैकी आदतला ना.
आदत बिकीच. ओपनच्या मैदानात पण
शुभेच्छा तुम्हाला.
बऱ्यापैकी आपल्या आदतच बैल पोहतो. ओपनला तर अं, पोहतोच पोहतो बैल.
शुभेच्छा.
Thank you.
काय काय आणले आज?
तीन बैल आहेत.
कुठली कुठली नाव?
जॅगवार आहे, बुलेट आहे आणि मिल्खा आहे.
हा, कसं आहे नियोजन? कसे आहेत तिघांची?
तिघांचे नियम नियोजन चांगलेच आहे.
सगळे वेगवेगळे आहेत नियोजन. कुणी केले?
हा हा, अं, जॅगवारचं आणि मिल्खाचं आहे ते दोन बैल.
हा, आणि तो मधला
आणि आमचा मधला बुलेट दुसऱ्या वासराबरोबर आहे.
दिलाय का दुसऱ्याला?
हा, दुसऱ्या.
शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. काय नाव आहे बैलाचं?
पोपटराव.
हा, पोपटराव.
पोपटराव.
कुठलं गाव?
पंधारे.
हा, पंधरे.
पंधरे.
कुणावर आहे पायरा?
कांबळेश्वरचा हरण्या बरोबर.
कसं काय नियोजन लावले?
लावलं होतं, मालकांनीच लावलं होतं.
जे पळे ती गाडी आता कुठं कुठं राहिलंय?
नाही बघा.
बरेच हे दिसते.
आता चालू सीझनला कुठं कुठं राहिलाय?
बऱ्याच बऱ्याच जागेवर राहिले.
चालू बऱ्याच मैदानात आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय वासराचं नाव? तोंडाजवळ घे.
रोमन दुसराडीचा
कुठला? करवाडीचा वासरू आहे ना आजच?
आज ते अजून हो.
जोरात दिसतोय राव. कसं काय, कोणावर पायरा काय आज?
पहिरा शिरप्यावर आहे शिरवळचा.
कुठला? शिरवळ शिरप्या रोय. कसं काय नियोजन लावली?
हा, नियोजन केले भावानं.
कसं आहे पळाय? पण पळला यायच्या आधी
हा पळाय ना चतुर्भर पेडगावला.
राहिला होता
नाही नाही, अं, मार खाल्ला.
पण आपलं पळते चांगलं आहे ना?
पळतोय. टिटवीला सुंदरला घसरलो होतो आम्ही.
हा,
टिटवीला सुंदरला घसलो होतो.
अरे वा, म्हणजे चांगलं पळतंय आहे ना वासरू.
चांगलं पळतो.
शुभेच्छा तुम्हाला.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
तोंडाजवळ जरा. अं, कुणावर आहे आज? काय नाव काय वासराचं?
वासर नाव गब्बर आहे.
कुणावर आहे नियोजन काय आज?
सोन्या बरोबर पंढरपूर.
कुठला? हा, अरे वा, पडली गाडी?
पंढरपूर. नाही नाही, गाडी पडली नाही अजून.
किती वेळ गाठात आहे आता?
गट नाही पडला अजून.
कुठल्या कुठल्या मैदानात राहिले?
आता पेडगावच्या मैदान राहिली आपल्या.
अरे वा, पेडावर राहिलं होतं?
पेडगावच्या मैदान मच्छिंद्र गडकरांची भवानी त्यांच्यावर पळाला आज.
कुणावर पळालं होतं? हा, म्हणजे हिंद केसरीचा मान भेटलाय हा? शुभेच्छा.
कोकणात ना आले.
होय का? भारी वाटलं असेल त्या दिवशी पेडगावात राहिले हो. काय म्हणली माणसं घरातली?
काय नाही झालं.
शुभेच्छा.
नमस्कार.
युट्यूबवरच वासरू ऐकून भारी वाटलं बरं का. काय आणले?
आपल्या घरच्या गाईचा खोंड आहे गोंड्या म्हणून, सुंदर म्हणतात पोरं त्याला.
हा हा हा,
तर त्याला आणलं आज, बघूया नशीब आजूया आपल्याला तारत का.
होय, कसं पळतं तरी? फेरा बिरा टाकला असेल, फेरा बिरा टाकला असेलच की.
हा, फेरे वगैरे टाकलेत, बिनजोडला राहतो, पण आता बघूया काय होते आज.
हा हा, खासावरून आलाय का?
खास आवर्जून आले.
चालतंय, गट काढा, मला बोलवा, घेऊ मुलाखत.
हो, नक्की नक्की नक्की.
नमस्कार.
नमस्कार.
महाराज आणलाय आता?
हो, आज आणले.
कुणावर आहे नियोजन?
आपला गाववाले जवळच आहे, शिराव लारा.
कुठलं? अरे वा, सुंदर नियोजन केलंय बरं का.
हा हो,
लारा भारी पडतोय ना. कुठे लारा? लारा कुठं बांधलाय?
लारा इकडं बांधलाय मागाय.
कसं काय नियोजन लावलं लारा बरंच?
लारावर लावलं. आपले पवन जाधव मित्र आहे त्याचा.
हा हा हा, लारा पण चांगला पडतोय ना.
हो, लागले आपले.
ती लागलं का आज नियोजन? चालतंय चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. काय नाव आहे बैलाचं?
काळीच
कुठलं?
कुडाळकरांचं,
कोणाचं?
मुंबईवाल्यांचं आहे बैल.
काळी.
आप आप पैरा मुंगळा म्हणून आहे, मुंबईचाच बैल आहे.
चालतंय. कोणावर आहे पायरा? शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला.
हा.
नमस्कार.
काय आणले आज?
वासरू घेऊन आलोय.
काय नाव आहे?
बाजी.
कुठलं?
कुमटे.
कुमटे करायचं आहे.
कोरगाव कुमटे, कोरगाव कुमटे आपलं.
कसं काय नियोजन आज कोणावर आहे?
नियोजन बंबईच वासरू आहे.
होय का? पडले याच्या आधी गाडी त्याच्यावर?
आज पहिली गाडी भरपूर गाडी पळते बुरकोडीच्या मैदानात ओपनची गाडी.
याच्या आधी पडले होय? पळते चांगली. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आणले आज?
सुंदर आणि का सर्जेराव आणलं बाह्यांचं.
होय, बाई यांचंच का? बाया कुठे आहे तिथं?
बाह्या यायला लागली ते.
कोण आहे? शंभर ड्रायव्हर आहे?
हो, शंभर रायडरच.
कोणी नियोजन लावले आज? कशा?
आपल्या घरचे गावातलेच आहे ते, त्याच्यामुळे आपलं नियोजन पाहावं म्हटलं, एक मैदान बघावं.
हा, होय का? चालतं, शुभेच्छा.